मुंबईतून एक धक्कादायक आणि डोळे उघडणारी घटना समोर आली आहे. मंदिराखाली खजिना सापडलाय, स्वस्तात हवाय का? या एका वाक्यामुळे एका व्यापाऱ्याची तब्बल 25 लाखांची फसवणूक झाली आहे. ही घटना मुंबईच्या मालाड पश्चिम भागात घडली असून या प्रकरणी 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपींकडून 15 लाख रुपयांची रोकड आणि बनावट सोनं जप्त केलं आहे. विशेष म्हणजे हे आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर गुजरातमध्येही गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. मालाड पश्चिम येथील व्यापारी दिनेश मेहता यांच्याशी आरोपी बाबूलाल वाघरी यांनी नोव्हेंबर 26 ते 4 डिसेंबर दरम्यान ओळख वाढवली. हळूहळू विश्वास संपादन करत बाबूलालने एक धक्कादायक कथा सांगितली. नाशिकमधील एका मंदिराच्या मागे उत्खनन सुरू असताना 900 ग्रॅम सोने सापडलं, असा दावा त्याने केला. हा खजिना सुमारे 1.5 कोटी रुपयांचा असून तो केवळ 25 लाखांत विकायचा असल्याचं आमिष दाखवण्यात आलं. आपल्या बोलण्यावर विश्वास बसावा यासाठी आरोपींनी काही सोन्याचे मणी दिनेश मेहता यांना तपासणीसाठी दिले. मेहता यांनी हे मणी सोनाराकडे तपासले आणि धक्कादायक म्हणजे ते मणी खरे सोने असल्याचं निष्पन्न झालं. यामुळे मेहता यांचा संशय पूर्णपणे दूर झाला. खजिना खरा असल्याचा विश्वास बसल्यानंतर त्यांनी 25 लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली. व्यवहार पूर्ण झाला. 25 लाख रुपये आरोपींकडे गेले आणि मेहता यांच्याकडे 900 ग्रॅम सोनं देण्यात आलं. मात्र खरी परीक्षा तेव्हा झाली जेव्हा मेहता पुन्हा एकदा सोनाराकडे तपासणीसाठी गेले. क्षणातच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. ते सोनं खरं नसून पितळ असल्याचं समोर आलं. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच दिनेश मेहता यांनी थेट पोलीस ठाणे गाठलं आणि तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. या प्रकरणात बाबूलाल वाघरी, मंगलाराम वाघरी, भनवरलाल वाघरी आणि केसाराम वाघरी या चौघांना अटक करण्यात आली. पोलिसांनी आरोपींकडून 15 लाखांची रोकड आणि बनावट सोनं हस्तगत केलं आहे. तसेच हे चौघेही आधीपासून गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असल्याची माहिती उघड झाली आहे. मंदिर, खजिना, गुप्त उत्खनन अशा गोष्टी ऐकून अनेकजण क्षणात विश्वास ठेवतात आणि याच विश्वासाचा गैरफायदा घेत फसवणूक करणारे लाखोंची उकळणी करतात. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की अशा कोणत्याही खजिन्याच्या, सोन्याच्या किंवा गुप्त व्यवहारांच्या आमिषाला बळी पडू नका.